हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा आपला व्लॉग गृहिणींसाठी असणार आहे, कारण बऱ्याचशा गृहिणींना माहीत नसतं की दररोजचा मेकअप करून आपण कसं सुंदर दिसायचं किंवा दररोजच्या मेकअपसाठी आपण कुठले प्रोडक्ट यूज करायला पाहिजे किंवा मेकअप करून सुद्धा आपण विदाऊट मेकअप कसं दिसायचं. म्हणजे मेकअप केलेला आहे पण असं समोरच्याला वाटायला नको की ही मेकअप करून घरात बसली आहे. तर यासाठी कुठले तुम्ही प्रोडक्ट वापरायला पाहिजे आणि ते सुद्धा खूप कमी बजेटमध्ये, खूप कमी प्राईजमध्ये, तर तेच प्रोडक्ट मी. तर अजून कुणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरायचे नाही. तर चला, मी जराही वेळ न घालवता एक एक प्रोडक्ट दाखवते जे मी वापरते दररोज. म्हणजे मी पण आता सध्या हाऊसवाईफच आहे, मला पण घरातली सगळी कामं करावी लागतात आणि तरीसुद्धा मला सुंदर दिसायचं असतं. तर ते कसं, कुठले प्रोडक्ट वापरते मी दररोजच्या आयुष्यामध्ये आणि कुठले प्रोडक्ट वापरून मी सुंदर दिसते ते ह्या व्लॉगमध्ये दाखवते. सगळ्यात अगोदर तुम्ही म्हणाल की आता हे काय आहे, तर ही आहे बी बी क्रीम. बघा, दिसते का तुम्हाला? ही आहे बी बी क्रीम. दररोजच्या मेकअपमध्ये ही असायलाच हवी. खूप सॉफ्ट आणि नॅचरल लुक येतो आपल्या फेसला, कारण ही क्रीम वापरून जरासुद्धा मेकअप केल्यासारखं वाटत नाही, एकदम नॅचरल लुक दिसतो, एकदम सॉफ्ट स्किन दिसते आपली. आणि ही असायलाच हवी प्रत्येकामध्ये, कारण प्रत्येकजण फाउंडेशन वगैरे लावून पूर्ण दिवस ते चेहऱ्यावरती ठेवणं अशक्य गोष्ट असते सगळ्यांसाठीच. त्यामुळे ही जर वापरली तर एकदम हलकी फुलकी आहे चेहऱ्यावरती, मेकअप केल्याचा अजिबात वाटत नाही. त्यामुळे ही सगळ्यांकडे असायलाच पाहिजे. आत्ता पण बघा मी थोडीशी यूज केलेली आहे आणि फक्त ह्याचे एक दोन जे डॉट असतात तेवढे घेतले तरी पूर्ण चेहरा त्यामध्ये कवर होतो. आणि आत्तासुद्धा मी यूज केलेली आहे, तरी वाटतंय का तुम्हाला की मी यूज केलेली आहे म्हणून, किंवा जास्त काही मेकअप केला असं तुम्हाला वाटतंय का? तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. चला आता यानंतर बघणार आहोत आपण दुसरं प्रोडक्ट. तर हे बघा, हे माझ्या शेडमध्ये आहे, तुम्ही तुमच्या शेडमध्ये खरेदी करू शकता. म्हणजे हेच ब्रँड असायला हवं असं काहीही नाही, किंवा मी कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन वगैरे करत नाही. तर मी जे प्रोडक्ट वापरते तेच मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे कॉम्पॅक्ट पावडर.
कॉम्पॅक्ट नसेल तर तुम्ही बीबी क्रीमवरती आपली साधी जी घरामध्ये पावडर असते, पॉन्ड्सची जी पावडर असते किंवा अजून कुठली पावडर असते ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि ही क्रीम वापरून तुम्ही त्याच्यावर कुठलीही पावडर वापरली तरी मेकअप जास्त केलाय किंवा हेवी मेकअप केलाय असं अजिबात सुद्धा वाटणार नाही. त्यामुळे शक्यतो हे तर असू द्याच, पण हे जर नसेल तर ह्याला ऑप्शन म्हणून तुम्ही पॉन्ड्स पावडरसुद्धा वापरू शकता. त्याने सुद्धा तुमचा लुक खूप छान दिसेल. आणि घरामध्ये राहायचंय तुम्हाला पूर्ण दिवस आणि मेकअपसुद्धा नकोय तर असा हलका फुलका मेकअप तुम्ही करू शकता. अचानक कुणी आलं तर त्यांच्यासमोर आपण छान दिसू, घरात आहे तरीसुद्धा किती टापटीप राहते असं सगळ्यांना वाटू. त्यामुळे असा साधासा मेकअप तुम्ही हे प्रोडक्ट वापरून करू शकता. आणि त्यानंतर ही बघा, ही आयब्रो पेन्सिल आहे आणि त्यालाच असा ब्रशसुद्धा आलेला आहे, जे तुम्ही असं हे करू शकता, आयब्रोला शेप वगैरे देऊ शकता. शक्यतो आपला मेकअप आपल्या डोळ्यांनीच उठावदार दिसतो, म्हणजे आपले डोळे कसे आहेत, आपले आयब्रो कसे आहेत, नाहीतर अस्तव्यस्त वाढलेले आहेत, त्याला व्यवस्थित शेप दिलेला नाही किंवा कुठे आतमध्ये गेलेली आहे आयब्रो, कुठे बाहेर आलेली आहे, असंही कधी कधी असते. काहींच्या आयब्रो फसलेल्या असतात, जे की माझ्या मागच्या वेळी फसल्या होत्या, पूर्ण शेप माझा बिघडून गेला होता आयब्रोचा, म्हणूनच मध्यंतरी मी खूप जास्त वाढवू दिल्या आणि नंतर केलेल्या आहेत. तर असं काहीसं करावं लागतं, मग लवकर आयब्रो करता येत नाही जर फसल्या तर. आणि सगळ्या यावरती उपाय म्हणून ही आयब्रो पेन्सिल आहे, ही असायलाच पाहिजे प्रत्येकीकडे. इकडे आपला इंडियन टोन आहे, म्हणजे खूप जास्त आपण पांढराही कलरकडे जात नाही आणि खूप जास्त आपण काळ्याही कलरचे कलरकडे जात नाही, आपण मधल्या कलरमध्ये आहोत, म्हणजे वर्णीय किंवा सावळा रंग म्हणतो आपण, त्या टोनमध्ये आहोत आपण, त्याला इंडियन टोन म्हणतात. त्या इंडियन टोनला सूट होईल अशी ही आयब्रो पेन्सिल आहे. तर बघा, ही ब्राऊन कलरची आहे थोडीशी, म्हणजे आपल्या स्किनला मॅच होईल असा कलर आहे. जर तुम्ही ब्लॅक कलरची आयब्रो पेन्सिल वापरली तर एकदम डार्क दिसतात आणि काहीतरी पॅच दिल्यासारखा इथे वाटतो. आता मी सध्या लावलेली आहे, वाटते का तुम्हाला की मी आयब्रो पेन्सिल वापरली आहे किंवा लावली असेल म्हणून? अजिबात वाटणार नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही खरेदी करताना ब्राऊन कलरमध्येच खरेदी करा आणि त्याला ब्रश पण असायला हवा, कारण एका ह्याच्यामध्ये दोन काम होऊन जातात आपले. आणि आयब्रो जर अस्तव्यस्त असतील तरी चेहरा आपला एकदम छान दिसत नाही किंवा लुक एकदम आपला खराब दिसतो, रिच लुक दिसत नाही. त्यामुळे आयब्रो शक्यतो मस्त अशा तुम्ही कोंब वगैरे केलेला असावा, मस्त त्याला शेप दिलेला असावा. तर हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे आयब्रो शेपसाठी पण आणि आयब्रो आपला उठावदार दिसण्यासाठी सुद्धा. आणि इथून पुढे माझ्या मैत्रिणी शक्यतो ब्राऊन कलरचीच खरेदी करतील ही मला गॅरंटी आहे. आणि जास्त महागसुद्धा भेटत नाही, आपल्या बजेटला परवडेबल अशीच आहे ही. आणि त्यानंतर आहे हे काजळ.
मला वाटत नाही की मी बिना काजळची कधी राहते म्हणून, कारण मला घरामध्ये असो किंवा बाहेर असो मला काजळ पाहिजेच असतं. दुसरं कुठलंही म्हणजे दुसरा कुठलाही मेकअप नाही केला मी, कधी लिपस्टिक नाही लावली किंवा कधी काही वेगळं नाही केलं तरी पण मला हे काजळ पाहिजेच असतं. काजळमुळे माझे डोळे खूप छान दिसतात आणि सगळ्यांना माझे डोळे आवडतात. आत्ता एकदम लाईट काजळ लावलेला आहे मी, कारण ही खूप डार्क पेन्सिल आहे. चोवीस चोवीस तास अजिबात सुद्धा काजळ जात नाही, त्यामुळे मी लावताना शक्यतो म्हणजे घरातच मेकअप करायचा आहे आपल्याला, त्यामुळे खूप लाईट लावते मी. आत्तासुद्धा बघा तुम्ही, मी वापरलेला आहे, लावलेला आहे काजळ, पण खूप कमी लावलेला आहे. आणि तुम्हाला जर डार्क काजळ नको असेल तर तुम्ही असं थोडंसं नॉर्मल लावूनसुद्धा घरामध्ये राहू शकता. आणि डोळ्यांवरूनच तुमचा चेहरा खूप सुंदर दिसतो. तुम्ही डोळे कसे ठेवताय किंवा डोळ्यांचा मेकअप कसा करताय यावरती आपल्या चेहऱ्याचा लुकसुद्धा खूप डिपेंड असतो. त्यामुळे शक्यतो डोळे छान ठेवा आपले. डोळ्याचा मेकअप म्हणजे आयब्रो पेन्सिल लावा, काजळ लावा किंवा ज्यांना कुणाला असं आयलायनर वगैरे लावायची सवय असेल त्यांनी लावू शकता. पण घरी एवढं सगळं करणं होत नाही, त्यामुळे कमीत कमी काजळ आणि आयब्रो पेन्सिल तरी असायलाच हवी. तर ह्या खूप बेसिक मेकअपच्या गोष्टी मी दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर आहे लिप बाम. मी म्हणणार नाही की घरामध्ये तुम्ही लिपस्टिकच वापरा, साधासा लिप बाम जरी तुम्ही दररोजच्या ह्याच्यामध्ये लावला तरीसुद्धा तुम्ही छान दिसू शकता. म्हणजे आपल्याला कमीत कमी प्रोडक्टमध्ये कमीत कमी किमतीमध्ये घरामध्ये सुंदर दिसायचे त्यासाठीचे हे प्रोडक्ट आहेत. आता यामध्ये खूप सारे ब्रँड आहेत, खूप सारे शेड आहेत, त्यातलं तुम्ही तुम्हाला परवडेबल असं, तुम्हाला सूट होईल असं शेड निवडा. तर मला हा शेड सूट होतोय, आत्ता पण मी तोच लावलेला आहे बघा, दाखवते तुम्हाला. हा शेड वापरलेला आहे मी, जरासुद्धा लिपस्टिक लावलेली नाही, पण असं थोडंसं वाटतंय ना की लिपस्टिक लावली आहे म्हणून, पण बिलकुल लिपस्टिक लावली नाही. हे फक्त लुक यावरती आलेला आहे, म्हणजे लिप बामवरतीच आलेला आहे. घरामध्ये असू द्या किंवा तुम्ही बाहेर कुठे चाललेला असू द्या तरीसुद्धा लिप बाम वापरला गेला पाहिजे, कारण जे काही आपल्या लिप्सवरती टॅन आलेलं असतं, काळपटपणा आलेला असतो किंवा आपले लिप्स कधी कधी असे ड्राय होतात. आता थंडीचे दिवस वगैरे आल्यानंतर आपले लिप्स खूप ड्राय होतील, त्यामुळे लिप बाम जर तुम्ही वापरलं दररोजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा साईड इफेक्ट तर काहीच नाही आहे, उलटं ते लिप्स आपले छान होण्यासाठी, पिंक होण्यासाठी मदत करतं. त्यामुळे लिप बाम हे र दररोजच्या मेकअपमध्ये कंपल्सरी म्हणा तुम्ही, कंपल्सरी असायलाच हवं. एक वेळी एखादं दुसरं प्रोडक्ट तुम्ही स्किप करू शकता, पण लिप बाम अजिबात सुद्धा स्किप करू नका. प्रोटेक्शन आहे ते आपल्या लिप्सचं, त्यामुळे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, चेहऱ्याला सुंदर लुक. तुम्हाला पण आत्ता जाणवेल की माझ्या चेहऱ्याला सुंदर लुक कशामुळे आलेला आहे, तर हो, फक्त ही टिकली, एवढी छोटीशी टिकली आहे पण चेहऱ्याला किती छान लुक दिलेला आहे बघा ह्या टिकलीनं.
तुम्ही लग्न झालेलं असू द्या किंवा कॉलेजच्या मुली असू द्या, त्यांनासुद्धा दररोजच्या ह्याच्यामध्ये तुम्ही टिकली वापरू शकता आणि छोटीशी वापरा, मी म्हणणार नाही की खूप मोठी वापरा. आणि मोठ्या टिकलीनं चेहरासुद्धा खूप ब्रॉड दिसतो, तुम्ही खूप वयस्कर आहात अशा दिसतात. पण छोटीशी टिकली जर तुम्ही अशी वापरली तर तुम्ही खूप छान दिसता, खूप नाजूक दिसता. त्यामुळे ही टिकली तर असं आहे बघा, छोटंसं पॅकेट मी आता दाखवण्यासाठी तुम्हाला असं घेतलेलं आहे, पण मी एवढ्या छोट्या टिकल्या वापरते आणि त्यांनी माझा चेहरा खूप छान दिसतो आणि मला सुद्धा असं वाटतं की मी टिकली लावल्यानंतरच छान दिसते. त्यामुळे दररोजच्या ह्याच्यामध्ये दररोजचा तुम्ही मेकअप करणार असाल तर त्यामध्ये टिकली जरूर वापरा. मग तुम्ही घरामध्ये ड्रेस घालताय, साडी घालताय, काय घालताय हे डिपेंड करत नाही, पण टिकली हे सगळ्यावरती सूट होणार आहे आणि आपली संस्कृती आहे, त्यामुळे तरी लावलीच पाहिजे. त्यानंतर आता हे बघा, माझ्या चेहऱ्यावरती एकही पिंपल्स नाहीये, एकही पुरळ नाहीये, तुम्ही पाहू शकता. कारण मी दर आठवड्याला म्हणजे आठवड्यातनं एकदा हे टोनर यूज करते. हे बघा मी वापरतेय, त्यामुळे आता थोडंच राहिलंय, हे एवढंच राहिलंय बघा. आठवड्यातनं एकदा तरी मी चेहऱ्याला टोनर लावतेच, म्हणजे कॉटनवरती घ्यायचा आणि पूर्ण चेहरा आपला क्लीन करायचा, कारण त्यांनी जे ओपन पोर्स वगैरे झालेले असतात ते बंद होण्यासाठी मदत होतात. आणि जे काही पुरळ वगैरे येतात त्यानंतर ज्या जेव्हा आपल्या स्किनमध्ये घाण जमते आणि त्या घाणीचंच रूपांतर म्हणून मोठे मोठे फोड यायला चालू होतात. त्यामुळे आपला चेहरा क्लीन करण्यासाठी आठवड्यातनं एकदा तरी टोनर वापरा. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता, पण हे चेहऱ्याला म्हणजे क्लीन करण्यासाठी मदत करतं. चेहऱ्यावरती जे काही काळे डाग वगैरे जास्त जमलेले असेल, कारण इथे किंवा इथे पॅच पडतात बघा कधी कधी आपल्या चेहऱ्यावरती, मग तेच टॅन घालवण्यासाठी, रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही टोनर नक्की वापरलं पाहिजे. चेहरा एकदम असा खिला खिला दिसतो, लगेच त्याचा फरक नाही पडणार. जेव्हा तुम्ही दोन तीन वेळा वापराल, म्हणजे आठवड्यातनं एकदाच लावायचं आहे, पण दोन तीन वेळा वापरल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचा फरक तुम्हाला लगेच जाणवेल. मी प्रत्येक आठवड्यामध्ये हे वापरतेच. आणि कधी जर शक्य नाही झालं वापरणं तर मी ॲलोवेरा, कोरफड पण म्हणतो आपण त्याला, मराठीमध्ये कोरफड म्हणतो, ती सुद्धा तुम्ही आठवड्यातनं एकदा वापरू शकता. ही टीप दिली आहे मी तुम्हाला. गृहिणींनो लक्षात ठेवा, तुम्ही आठवड्यातनं एकदा कोरफड जरी तुमच्या चेहऱ्याला लावली किंवा दररोज रात्री झोपताना जरी तुम्ही कोरफड लावून झोपला तर चेहऱ्यावरती एक सुद्धा पिंपल्स राहणार नाही किंवा जे पिंपल्सचे काळे डाग झालेले असतात ते सुद्धा बिलकुल राहणार नाही. त्यामुळे कोरफड शक्यतो वापरा आणि बाकीच्या केमिकलच्या प्रोडक्ट वापरण्यापेक्षा कोरफड हे एकदम नॅचरली आहे. नॅचरली तुमचा चेहरा क्लीन करण्यासाठी मदत होते. आणि माझ्याकडे जर कधी हे अवेलेबल नसेल तर मी कोरफड तर वापरतेच, कारण त्याचं झाडसुद्धा मी लावलेलं आहे.
आणि दररोज संध्याकाळी मी आठवड्यातनं एकदा नाही, दररोज संध्याकाळी म्हटलं तरी मी ते छोटं थोडे थोडेसे तुकडे काढते त्या झाडाचे आणि पूर्ण चेहऱ्याला गळ्याला लावून ठेवते पूर्ण रात्रभरसाठी. तुम्ही सुद्धा असं करू शकता आणि ह्याचा फरक तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगाल की खरंच ह्याचा वापर झाला. कारण ॲलोवेरामध्ये जेवढे काही आयुर्वेदिक गुण आहेत ते बाकीच्या प्रोडक्टमध्ये नाही आणि बऱ्याचशा प्रोडक्टमध्ये आत्ता सध्या तरी ॲलोवेरा वापरतच आहेत, त्यामुळे ॲलोवेरासुद्धा तुम्ही लावू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग ते मला कमेंटमध्ये सांगा. हाऊसवाईफसाठी आपले ब्लॉग उपयोगी पडतायत का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ज्याला बेसिक मेकअपसुद्धा येत नाही त्याच्यासाठी आजचा ब्लॉग होता आपला, कारण कमी खर्चामध्ये कमी प्रोडक्ट वापरून आपल्याला घरामध्ये सुंदर दिसायचे, त्यासाठी सर्व अट्टहास होता आपला. तर पहा, मी सुद्धा एवढा कमी मेकअप करूनच घरामध्ये बसते, कारण जास्त मेकअप माझ्याच्याने तरी होत नाही. मी जर जास्त मेकअप करून घरात राहायचं झालं तर मला खूप इरिटेट होतं, त्यामुळे मी कधीच जास्त मेकअप करत नाही. एवढा साधा सिंपल मेकअप घरामध्ये असतो. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या टिप्स तुम्हाला कामी पडतायत का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला, मी हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला, bye bye, love you all.